आमच्या पक्षामध्ये प्रत्येक गोष्ट नियमाप्रमाणे चालते तर आमची एक अनुशासन समिती असते सिनियर व्यक्ती त्याच्यामध्ये चेअरमन असतात माझ्या मध्ये प्रमाणे रामभाऊ नाईक असतील बघतो मी ती त्या समितीकडे गेलेली तक्रार जी आहे त्याची छाननी करते व निर्णय होतो आता ज्यांना ज्यांना असं वाटतंय किंवा आमदार रणजितदादानी रणजितदादा मोहिते पाटलाने दा पक्षविरोधी काम केलं आहे त्यांनी ह्या अनुशासन समितीकडे पत्र द्यावं की अनुशासन समिती छाननी करेल ते दोषी असले मी दोषी असलो माझ्यावरही कारवाई झाली पाहिजे ते दोषी असले त्याच्यावर हां नाही तथ्यवेळेला खूप जणांना कारवाई झाली सहा सहा वर्ष पक्षातून काढून टाकणं वगैरे सगळं झालं आहे पण त्यासाठी बघा न्याय न्याय उशिरा मिळाला तरी चालतो पण जो दोषी नाही त्याच्यावर अन्याय होण्याचं कारण असतं आणि त्यामुळे न्यायालयामध्ये खटले इतके दिवस चालू नाही पण ते इतके दिवस चालण्याचं एक लॉजिक हेही आहे वाव वाव होईल आता परदेशात एमबीबीएस शिका आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज हॉटेल ओरिएंटी लाईट बाळवेज सोलापूर